मैत्रिणींनो, बघून तुम्हाला वाटत आहे ना की ही खीर आहे का, की रबडी आहे, की मग आहे मलाईदार आईस्क्रीम. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये मलाईदार रबडीदार तांदूळाची खीर तयार करणार आहोत आणि ती सुद्धा एका वेगळ्या नवीन ट्रिकने. आजपर्यंत तुम्ही अशी ट्रिक कधीही बघितली नसेल. कुकरमध्ये झटपट तर करणार आहोत आपण, पण अगदी कमी तांदूळापासून भरपूर अशी खीर आपण आपल्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला अजिबात बोर होणार नाही. तर हे बघा, मी अर्धा वाटीपेक्षाही कमी तांदूळ घेतले आहेत. इथे आपल्याला इंद्रायणीचाच तांदूळ घेण्याची गरज नाही, कोणताही तांदूळ जो तुम्ही तुमच्या रोजच्या स्वयंपाकामध्ये वापरता तो घेऊ शकता. तर तांदूळ आता स्वच्छ धुवून घेतले आहेत. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला हे जे तांदूळ आहेत ना अर्धा तासाकरिता भिजवत ठेवायचे आहेत. जर तुम्हाला झटपट करायची असेल खीर, फार जास्त वेळ नसेल ना तुमच्याकडे, तर मग तुम्ही 15 मिनिटंसुद्धा भिजवले तरी चालेल. आता हे भिजलेले तांदूळ मिक्सरमध्ये टाकायचे आहेत आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर बारीक करताना सुद्धा खूप याची पेस्ट करायची नाही आहे, अगदी थोडंसं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे तांदूळ आपला जो तांदूळाचा दाना जो असतो ना तो असा तुटला पाहिजे, बस एवढं बारीक करायचं आहे. तर हे बघा, मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. बारीक करताना यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं होतं. आता यामध्ये मी टाकत आहे 1 ग्लास पाणी. तर कुकरमध्ये हे सर्व टाकून घ्यायचं आपण आणि एक शिटी येईपर्यंत शिजवून घ्यायचं मंद आचेवर. फार जास्त शिजवायचं नाही आहे आपल्याला, एक शिटी येईपर्यंत शिजवायचं आहे. चला तर आता आपण हे कुकरचं झाकण लावून घेऊया. तर बैलपोळा सणानिमित्त नैवेद्याकरिता बऱ्याच ठिकाणी तांदूळाची खीरसुद्धा केली जाते. तर तुमच्याकडे बैलपोळा सणानिमित्त नैवेद्यामध्ये कोणकोणते पदार्थ केले जातात मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा, कुकरची शिटी झालेली आहे, छान शिजलेले आहेत आपले तांदूळ. आता आपण चमच्याने थोडंसं याला स्मॅश करून घ्यायचं आहे. आणि आता मी अर्धा वाटी तांदळाकरिता 1 लिटर दुधाचा इथे वापर करणार आहे. तर दूध आपण यामध्ये टाकायचं आहे. तर दूध टाकताना थोडी मलाईसुद्धा मी इथे टाकणार आहे, म्हणजे आपली खीर आहे ना एकदम छान अशी मलाईदार होईल. तर अगोदर थोडं दूध टाकत आहे मी, त्यानंतर मग नंतर आणखी दूध टाकायचं. असं थोडं थोडं दूध टाकत हे छान असं मिक्स करत जायचं. त्यानंतर मी इथे टाकत आहे अर्धा वाटी साखर. तर साखर मी थोडी कमीच टाकत आहे, कारण आमच्याकडे गोड थोडं कमीच खातात. जर तुमच्याकडे खूप जास्त गोड खात असतील तर थोडीशी आणखी तुम्ही साखरची क्वांटिटी इथे वाढवू शकता. तर छान असं हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आपल्याला हे ऑलमोस्ट शिजलेलीच आहे आपली खीर, पण अगदी थोडं 5 मिनटं मंद आचेवर शिजवून घ्यायचं. त्यानंतर इथे ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड टाकलेली आहे थोडीशी आणि छान मिक्स करून घ्यायचं. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, तुम्हाला जे आवडतात ते टाका, जे आवडत नाही ते स्किप करा. हे बघा, ऑलमोस्ट आपली खीर इथे तयार झालेलीच आहे. अगदी 2 मिनटं आता आपण शिजवून घ्यायचं.
तर हे बघा, तुम्ही बघू शकता की किती कमी तांदूळापासून आणि किती झटपट आपली इथे खीर तयार झालेली आहे. आणि I hope की तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा आणि ही रेसिपी तुमच्या कुटुंबासोबत, तुमच्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर माझ्याकडे हे बघा असे मटके आहेत, त्या मटक्यामध्ये मी सर्व करत आहे. म्हणजे दिसायलासुद्धा खूप छान दिसते ना. हे बघा, हे मटक्यामध्ये टाकल्यानंतर वाटत आहे ना की ही रबडीदार आईस्क्रीमच आहे. तर वरून थोडं मी ड्रायफ्रूट्सने इथे गार्निश करत आहे. तर संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. ही रेसिपी आवडली ना तर नक्की नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल ना तर अशाच छान छान रेसिपी बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. साईडला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. तर भेटूया पुढील रेसिपीमध्ये. पुढील रेसिपीसुद्धा खूप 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 इंटरेस्टिंग असणार आहे. तर बैलपोळा सणानिमित्त तुम्हाला ॲडव्हान्समध्ये खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर हे बघा, नैवेद्यासाठी तयार झाली आपली तांदूळाची मस्त मलाईदार खीर. तर गरमागरम खा किंवा मग थंडी थंडी खा. तर या थंडी थंडी आईस्क्रीम खायला भेटूया पुढील रेसिपीमध्ये. तेव्हापर्यंत take care, bye bye, have a nice day.